नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. आम्ही मुख्य संपादक गणेश यमजलवाड. बारामती मतदारसंघामध्ये खासदारकीला नंदन आणि भऊजाई या दोघांमधील लढत आहे. त्यामुळे खरोखरच परिवारवादी हे एकमेकाच्या विरोधात झालेले आहेत आणि सामान्य जनतेनं खरोखरच या दोघांपैकी चॉईस नेमकं कोणाला करणार हा एक मोठा मतदार करणाऱ्याचा राहणार आहे. आणि लगेच या मतदारसंघामधून वंचित बहुजन आघाडीचा खरोखरच उमेदवार बाळासाहेब आंबेडकर हे देतील का, जेणेकरून या लढतीमध्ये दोघांच्या लढतीमध्ये तिसऱ्याचा फायदा जनता करणार काय, खरोखरच परिवारवाद हा बदल करणार काय, किंवा या वैचारिक धोरणामध्ये खरोखरच कोण पारंगत आहे, कोण सामान्य जनतेचा प्रश्न उचलून धरतो किंवा कोण चांगल्या प्रकारे संसदेमध्ये कार्यभार करेल, हा एक मोठा वर्चस्वाचा प्रश्न वोटर लक्षात घेणार का की नवीन उमेदवाराला चान्स एक वेळेस देऊन परिवर्तनाची लाट हे बदल करणार का? आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.